मी काजल अभय गांजाळे. आपण अ, आदिमाया बचत गटा थ्रू माझा कच्ची दाबेली आणि मंचुरियनचा स्टॉल आहे. गेली पंधरा एक वर्ष आपला स्टॉल चालू आहे. अ, दाबेली आणि अ, अजून बाकीचे आयटम पण असतात, पण आपला दाबेली बऱ्यापैकी असतं. प्रत्येक वर्षी दाबेली हा असतोच. खूप सुंदर आहे आ- आंबेगाव महोत्सवसुद्धा. तुम्ही अजून दोन दिवस बाकी आहेत, प्रत्येकाने नक्की व्हिजिट करा आंबेगाव महोत्सवला. खूप छान रिस्पॉन्स पण आहे आणि आमचं शॉप पण आहे संभाजी चौकामध्ये मोर्या कॅफे नावाने, भारत बेकरीच्या बाजूला.
आणि ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. पहिल्या दिवसापासून खूप छान प्रतिसाद आहे.
हो ना, सर्व आणलेला माल संपतो?
हो हो हो.
हा, आणि ग्राहकांची पसंती कशी वाटते?
छान आहे, छान आहे, खूप सुंदर आहे.
अं, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे इथलं आयोजन नियोजनाबाबत तुमचं काय मत आहे?
आयोजन पण खूप सुंदर आहे. प्रत्येक बारीकच्या बारीक गोष्टी ह्या लोकांनी कॅप्चर केलेल्या आहेत. म्हणजे साध्याचे साधं स्टॉलचं नियोजन सी सी टी व्हीपासून पूर्ण त्यांनी कव्हरअप केलेलं आहे. अ, हे कार्पेट वगैरे लावणं, प्रत्येक ईच अँड एव्हरी गोष्ट, सिक्युरिटी मेन जास्त इम्पॉर्टंट असते, ती बऱ्यापैकी कव्हर केलेली आहे त्यांनी. पाणी वगैरे, पाण्याची सोय बऱ्यापैकी छान केलेली आहे. वॉश बेसिंग पण ठेवलेलं आहे त्यांनी, शिवाय पाणी पिण्यासाठी पण पाणी ठेवलेलं आहे. खूप सुंदर अ, सोय पण केलेली आहे त्यांनी.
आणि स्वच्छता?
स्वच्छता पण बरीच छान आहे. फूड मॉलमध्ये प्रत्येक का टेबलसाठी एक माणूस ठेवलेला आहे की ती स्वच्छता, म्हणजे जे डस्ट असतं ते क्लीन करण्यासाठी प्रत्येक टेबलवरती माणूस ठेवलेला आहे. मी सगळ्यांना नि विनंती करते की तुम्ही प्र म्हणजे आंबेगाव महोत्सव अजून दोन दिवस बाकी आहेत, मस्ट विजिट करा.